The news line, अचूक वेधक.
एकच वादा, एकच वादा.
कराड शहरात भाजप व महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांचा घरोघरी शिवाभाऊ कोळी मित्र परिवाराच्या वतीने प्रचार करण्यात आला. कोल्हापूर नाका, सत्यम सोसायटी, रणजित टॉवर, कोयना दूध कॉलनी, शाहू चौक परिसरात शिवाभाऊ कोळी मित्र परिवाराच्या वतीने डॉक्टर अतुल भोसले यांचा प्रचार करण्यात आला. लोकांचा उत्तम प्रतिसाद त्यांना प्रचारादरम्यान मिळत आहे, असे वक्तव्य शिवाभाऊ कोळी यांनी यावेळी केले.
नमस्कार, मी शिवभाऊ कोळी. आज आम्ही घरोघरी जाऊन माननीय अ, अतुलबाबा भोसले यांचा प्रचार करतो आहे. लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. बाबांनी जी विकास कामे ह्या पाच वर्षात कराडासाठी आणि अ, दक्षिण अ, मतदारसंघासाठी जे केलेत, त्यासाठी माणसां अ, लोकांमध्ये समाधान आहे आणि एक तरुण नेतृत्वाला आपण संधी द्यावी, जेणेकरून आपण अ, आपल्या कराडाचं अजून जी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट करता येतील, एम I D सीची असेल, आपल्या कराडासाठी ज्या उपाययोजना किंवा नवीन अ, रोजगाराची संधी निर्माण करता येईल, यासाठी नवीन नेतृत्वाला डॉक्टर अतुलबाबांना आपण संधी द्यावी, या हेच मत सगळ्या जनतेमध्ये आहे. आणि तसंच आम्ही आपल्या कोल्हापूर नाका, स- सत्यम सोसायटी, रणजित टावर, कोयना दूध कॉलनी, शाहू चौक या परिसरात प्रचार करतोय. लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय.
The news line, अचूक वेधक.